आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
हा दुसरा कार्यकर्ता एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून याच्यामध्ये एवढंच आपल्याला सांगतो की अनिल जगताप यांनी आज आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेवर विश्वास ठेवलेला आहे आणि आपल्या हजारो शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांसोबत आज इथं मुंबईला येणं काय तसं सोपं नाहीये. मला त्यांनी सांगितलं होतं की मेळावा आपण बीडमध्ये करू. मी सांगितलं मेळावा बीडमध्ये करू, प्रवेश इकडे आपण घेऊन टाकू आणि प्रमुख पदाधिकारी आज तुम्ही इकडे आलात, तुमचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्याला माहीत आहे की गेले दीड वर्षापूर्वी आपलं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं, आपल्या हिंदुत्वाच्या भूमिकेचं आणि तळागाळातल्या माणसांच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं. तेव्हाही आपल्याला वाटलं असेल सरकार स्थापन व्हायच्या अगोदर काही लोकांना चिंता वाटली, काही लोकांना वाटलं आता कार्यक्रम झाला एकनाथ शिंदेचा, पण आपल्या मागे बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि जी काय पुण्याई या महाराष्ट्रातल्या जनतेची पुण्याई, या सगळ्यामुळे आपण तुमच्या सगळ्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं. आणि गेले दीड वर्ष जेव्हापासून सरकार स्थापन केलं, एकही दिवस असा गेला नाही की प्रवेश झाला नाही. आणि या राज्यातल्या प्रत्येक जिल्हा, तालुका यामधल्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी, म्हणजे कुठले आपले उबाठावाचे शिवसैनिक असतील, इतर पक्षातले कार्यकर्ते असतील, यांनी प्रवेश घेणं सातत्याने सुरू आहे. आणि आज मी बघितलं, मला दाखवलं बाजीरावनी की तिथून तिथून गाड्यांचा ताफा पाहिला. पाचशे गाड्यांचा ताफा मुंबईपर्यंत आणणं सोपं नाही आहे. आणि म्हणून तू आता, अरे बाबा अजून टाइम आहे, अरे आपला आदरणीय मोदी साहेबांना पहिलं प्रधानमंत्री करायचं ना आपल्याला. आणि आणि अरे बाबा थांबा, एवढं घाई काय करताय? आधी आपलं पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला पुन्हा निवडून आणायचं आणि महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्ती खासदार द्यायचे आहे.
आणि आपण एक कामाच्या जोरावर आपण निवडून देणार आहोत. गेल्या दीड वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतले, आपण लोकांना द्यायला आलोय, आपण देणारे आहोत, घेणारे नाही. यापूर्वी सगळं घेणारे होते, देणारे नव्हते, देणं माहीतच नव्हतं. काय रे आम्ही, बरोबर ना?
बरोबर आहे.
खूप त्रास होता साहेब.
अजून घर बांधलं नाही मी.
हा, मग आणि मी पण सगळं दिलं की तिकडे सगळं, कारण आपण देत देणारे आहोत.
बरोबर.
आपल्या बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय शिकवलंय? देत राहा, देता देता देणाऱ्याचे हात घेऊ नये फक्त, ते पण काढायला. जेव्हा तेच सुरुवात झाली तेव्हा मग आपल्याला विचार करावा लागला. आणि म्हणून आम्ही घेतलेला निर्णय हा शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आणि शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आपण घेतला. आणि म्हणूनच आज तुम्हाला मी सांगतो, जर आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं तर पन्नास आमदार, तेरा खासदार, शेकडो हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद, लाखो कार्यकर्ते, आणि आज तुम्ही पण आला असता का?
नाही.
म्हणून आपल्याला मी सांगतो, आपण घेतलेला निर्णय आज अनिलला पण माहित आहे, त्याला मी आधी सांगितलं होतं, अनेक लोकांना मी सांगितलं, कारण माझ्यापेक्षा जवळ कोण ओळखतो त्या माणसाला?
सांगेल.
खरंय खरंय.
त्यावेळेस ऐकलं नाही ना.
माझ्यावर तीनशे दोन झालं साहेब, तुम्हीच मदत केली मला, नाही मी आज जेलमध्ये राहिलो असतो.
ऐकलं नाही त्यावेळेस साहेब. त्यावेळेस ऐकलं नव्हतं त्यावेळेस विरोध.
त्यावेळेस ऐक.
आणि देर आहे दुरुस्त आहे. शेवटी बघा, आपण प्रामाणिक विचार, आपला हेतू स्वच्छ आहे. सगळं कारखानदार त्यांनी म्हणून मुख्यमंत्री व्हायचं असं आहे का? ठीक काय करार आहे. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्ता, जमिनीवरचा कार्यकर्ता, ज्याची मातीशी नाळ जुळली असा कार्यकर्ता जेव्हा मोठ्या पदावर बसतो त्यावेळेस त्या पदाला न्याय मिळतो, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतो. आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी ठरवलंय, माझ्या आयुष्यातला जीवनातला प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आणि या महाराष्ट्रासाठीच खर्च करणार, दुसरं माझं काही ध्येय नाहीये. आणि म्हणून आज तुम्हाला मी सगळ्यांना धन्यवाद देतो. तुम्ही सोन्यासारखी माणसं आहात, जीवाभावाचे कार्यकर्ते आहात, असं प्रेम इतर पक्षात मिळत नाही. आणि त्यामुळे तुम्ही जे प्रेम आज दिलंय, आज एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबलात. अनिल जगताप, तुमचे सर्व पदाधिकारी, तुमचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.